नाशिकची ओळख फॅशन नगरी म्हणून सर्वदूर पोहोचावी यासाठी इगतपुरी येथे पाकिजा नाशिक फॅशन वीकचा अंतिम दिमाखदार सोहळा रामलीला बँक्वेट अँड लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून अनेक बॉलिवूड आणि हॉलिवूड चित्रपटांचे कॉस्ट्युम डिझायनर संदीप कुमार हे उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय फॅशन शोला साजेशी रनवेची निर्मिती करण्यात आली होती. नामवंत कॉस्ट्युम डिझायनर संदीप कुमार यांच्यासह पाकिजा कटपीस सेंटरचे संचालक मोहम्मद हुसेन चिका, अब्बीज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मेटॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रमुख अतिथींचा परिचय डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी करून दिला. मोहम्मद हुसेन चिका यांच्या हस्ते संदीप कुमार यांचा सत्कार करण्यात आला. नाशिकमध्ये फॅशन वीकची पायाभरणी करण्यासाठी अग्रेसर असलेल्या चिका यांचा सत्कार संदीप कुमार यांच्या हस्ते करण्यात आला. फॅशन वीकसाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे हॉटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव, इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा आणि कपिल सुराणा, 360 डिग्री ऑब्जेक्ट the art गॅलरीचे धरम पटेल आणि सागर पटेल, अब्बीज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मेटॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी, युनिकॉल ॲडेसिव्हचे गिरीश चूक, हेमल चूक, मिरर सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे, सोनी गिफ्टचे नितीन मुलतानी, शॉपर स्टॉपचे व्यवस्थापक विशाल, झिशान शेख आदींचा सत्कार करण्यात आला. युवती मॉडेल्सचा राऊंड, बच्चे कंपनीचा राऊंड, जेंट्स मॉडेल्सचा राऊंड, शॉपर स्टॉप राऊंड आणि भारतातील विविध राज्यातील वेशभूषांचा राऊंड असे पाच राऊंड यावेळी घेण्यात आले. फॅशनप्रेमींनी जल्लोष करत मॉडेल्सचा उत्साह वाढविला. आणि स्टार इमू यांनी उत्तम उत्कृष्ट रॅप सॉन्ग सादर करून तरुणाईची मनं जिंकली, तर काश्मीरी युवक शिवम कौल यांनी सुंदर गिटार वादन आणि गायन सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन आणि सूत्रसंचलन डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी केले. RS वॉर्ड्रोबच्या संचालक फॅशन डिझायनर रुपाली पगारे यांनी ड्रेस डिझाईन आणि स्टिच केले, तर दिग्दर्शक श्रीराज जाधव यांनी केले. या संपूर्ण फॅशन वीकमध्ये रॅम्पवॉक करणारे मॉडेल्स तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेणाऱ्या सहकाऱ्यांच्या प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या सोहळ्याविषयी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं आहे.
Namaste Nashik, myself Doctor Sakina Punjab. I am founder of Abyss Institute of Cosmetic Science. Nashik fashion week का पार्ट 1 के आज मुझे बहुत खुशी हो रही है. नासिक फैशन वीक जैसा ये पहला आयोजन नासिक में हुआ है एंड मेरी ये बेस्ट विशेस है आयोजकों को कि ऐसे और फैशन वीक होते रहे ताकि हम नासिक पर
नाशिक फॅशन वीक, पाकिजा नाशिक फॅशन वीक हे खूप लोकांचं स्वप्न होतं आणि ते एकट्याने नाही, सगळ्यांच्या सहकार्याने साथ झालेलं आहे. आपण सुरुवात केली होती याची एक सिंगल डे शोपासनं की एक प्रयोग करून बघू आणि एक एक दिवसाचा शो करून बघू, पण लोकांनी आणि आपल्या पार्टनर्सनी साथ दिल्यामुळे तो एक दिवसावरनं एक आठवड्यावरती आला. आपण 1 तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यामध्ये आपण म्हणजे आपले जे मीडिया प्रतिनिधी आहे त्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि संपूर्ण नाशिकपर्यंत पोचवलं. त्यानंतर आपण दिनांक 6 मार्च रोजी नाशिक येथील स्वराज रेस्टॉरंट येथे स्वराज हॉटेलमध्ये आपली रेड कार्पेट गाला रिसेप्शन ठेवलं आणि नाशिकने पहिल्यांदाच रेड कार्पेटचा स्वाद चाखला. 7 तारखेला जे आपल्याकडे ऑब्जेक्ट डी आर्ट 360 art gallery आहे, तिथे दुर्मिळ आणि मौल्यवान वस्तू संग्रहालय आहे आणि अशा कलादालनामध्ये आपण कलात्मक शोची रचना केली आणि नाशिकला एक कलेचा स्वाद दिला. 8 तारखेला आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपण इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिला सबलीकरण आणि स्त्रीभ्रूण हत्या हा विषय घेऊन एक कार्यक्रम रचला आणि समाजाला एक संदेश दिला की जर पुरुष किंवा मुलगा हा आपला चिराग असतो तर मुलगीसुद्धा घराची ज्योती असते आणि दोघं समसमान यासाठी आहे. दिनांक 9 मार्च रोजी आपण एक आगळावेगळा प्रयोग केला आणि नाशिक येथील शॉपर स्टॉपमध्ये अचानकपणे गर्दीमध्ये फॅशन शो सुरू झाला आणि लोकांना एक सुखद असा आश्चर्य धक्का दिला. त्याच्यामुळे लोकांनाही एक नवीन काहीतरी बघायला मिळालं आणि तो सुखद धक्का त्यांनी आम्हाला छान प्रकारे प्रतिसाद दिला. आणि आज 10 मार्च रोजी आपल्याकडे आपला महासंग्राम महासोहळा इथे संपन्न झालेला आहे आणि खूप छान असे रुपाली पगारे मॅडम, श्रीराज जाधव सर आणि त्यांच्या आर्टिस्ट वॉर्ड्रोबनी उत्कृष्ट डिझाईन सादर केले आहे. पाकिजा कटपीस आणि हुसेन चिगा सरांतर्फे इतके छान फॅब्रिक्स उपलब्ध झाले आहे आणि आपल्या सगळ्या पार्टनर्सनी आपल्याला सहकार्य केलं आहे.
और नासिक में आके बहुत अच्छा लगा. मेरा दूसरा विजिट है, बट लगता है मतलब बहुत पहले से मैं यहाँ आता रहा हूँ. और अच्छा प्रायोजन, अच्छा आयोजन और अच्छी कवरेज, सारे मॉडल बहुत अच्छे थे, फैशन डिज़ाइनर बहुत अच्छे थे, सब ने बहुत अच्छा काम किया और क्राउड तो well done. So I am very happy to be here and wish you luck for the next time. अगली बार जल्दी हम लोग मिलेंगे, उसके लिए आपको सबको शुभकामनाएं.
हो, thank you so much.
Show बहुत अच्छा हुआ. ये सिद्धार्थ सर और रूपाली मैडम की मेहनत है और श्रीराज सर की, जिन्होंने बहुत अच्छा इसको इवेंट को चार चांद लगा दिए. इनका धन्यवाद कहता हूँ और नासिक का बहुत बहुत धन्यवाद कहता हूँ और मीडिया का भी जो हमारा सहयोग किया, हमको यहाँ तक लेके आई, हमारा प्रचार किया, हमारी हेल्प की. आप सबसे बहुत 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 धन्यवाद आपका और बहुत खुशी हुई. आप हमारा साथ दीजिए. नासिक से निवेदन है, हमारा साथ दे और हम आपकी सेवा करते रहेंगे. हमने सेवा की कोशिश की है.
शिवभक्त असलेल्या संदीप कुमार यांनी त्र्यंबकेश्वरला येऊन भगवान त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतले. डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी त्र्यंबकेश्वर धार्मिक महत्त्व सांगितले. तुंगार परिवाराच्या वतीनं कैलास देशमुख यांनी त्यांना प्रसाद दिला. भगवान त्र्यंबकराजाचे मध्यान्हकाळ पूजेचे पूजक सागरशास्त्री शुक्ल यांनी त्यांना भगवान त्र्यंबक राजाची प्रतिमा देऊन आणि रुद्राक्ष माळ त्यांना देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी भगवान त्र्यंबकराजाच्या पालखी सोहळ्याचा लाभ घेतला. रत्नजडित मुकुटाचे दर्शन घेतले. यावेळी विश्वस्त कैलास घुले, स्वप्नील शेलार यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.